नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुद्द्यांवरून गोष्ट लिहा हा प्रश्न अभ्यासणार आहोत. कारण मराठी प्रश्नपत्रिकेत मुद्द्यांवरून गोष्ट लिहा व त्या गोष्टीला योग्य शीर्षक लिहा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. चला तर आज आपण याविषयीचाच अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट लिहिताना कोणती काळजी घ्याल? चला ते आपण पाहू. दिलेले मुद्दे लक्षपूर्वक वाचावे व समजून घ्यावे. गोष्टीची सुरुवात आकर्षक असावी. गोष्टीला अंत, मध्य व शेवट असावा. गोष्ट ही 3-4 परिच्छेदात लिहावी. गोष्टीत गावाचे नाव, व्यक्तीचे नाव सुद्धा लिहावे. गोष्ट ही नेहमी भूतकाळात लिहावी. गोष्टीचा शेवट आकर्षक असावा. गोष्टीचे शीर्षक लहान व दमदार असावे. गोष्टीचे तात्पर्य थोडक्यात लिहावे. गोष्टीची भाषा साधी सोपी असावी. योग्य तिथे वाक्प्रचार, म्हणींचा शक्यतो वापर करावा. संवादाचा सुद्धा उपयोग करावा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या बाबींचे लक्ष ठेवले तर तुमची गोष्ट, गोष्टलेखन किंवा कथालेखन हे सुंदर होईल. चला आता आपण एक कथालेखनचा अभ्यास करू. खालील मुद्दे वाचा व त्यावरून गोष्ट लेखन करा आणि त्या गोष्टीला योग्य शीर्षक द्या. मुद्दे: एक शिकारी, पक्ष्यांना पकडण्यासाठी जाळे, खूप पक्षी जाळ्यात अडकले, सर्वजण चिंतेत, जाणता पक्षी, सल्ला, सगळ्यांनी एकदम उडावे, सर्व पक्षी जाळ्यासहित उडून जातात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण गोष्टीचे लेखन करू. एक शिकारी होता. तो एके दिवशी जंगलात शिकार करण्यासाठी आला. एका झाडाखाली त्याने पक्ष्यांसाठी दाणे टाकली. त्यावर पक्ष्यांना पकडण्यासाठी जाळेही टाकले. पक्षी दाणे टिपण्यासाठी तेथे येऊ लागली. त्यांना पाहून आसपासचे पक्षीही दाणे टिपण्यासाठी येऊ लागले. खूप पक्षी जाळ्यात अडकले. सर्वजण अगदी घाबरले. आता सुटायचे कसे याची त्यांना चिंता वाटू लागली. त्यांच्यात एक वयोवृद्ध जाणता पक्षी होता. त्याने युक्ती सांगितली, सगळ्यांनी एकदम उडावे म्हणजे सर्वांचे बळ एकासोबत लागेल ना, तर आपण जाळ्यासहित उडू शकू. सगळ्या पक्षींनी एकासोबत उडण्यास सुरुवात केली. सारे पक्षी जाळ्यासहित उडून जातात.
लांब एका पर्वतावर जाऊन पोचतात आणि विश्रांती घेतात. तेथे एक उंदीर मामा फिरत होता. त्याने पाहिलं की सारे पक्षी जाळ्यात अडकले आहे, म्हणून तो आपल्या वस्तीत गेला. आपल्या मित्रांसोबत तेथे परतला. साऱ्या उंदीरांनी आपल्या दातांनी जाळे कुरतडून काढले. साऱ्या पक्ष्यांची जाळ्यातून सुटका झाली. सगळ्यांची एकता होती म्हणून सारे पक्षी वाचले. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण कथालेखन समजलो. या पद्धतीने आपल्याला मुद्द्यांवरून कथालेखन कशी करावी ते आपण अभ्यासलो. चला तर या गोष्टीला आपण काय शीर्षक देऊ, काय नाव देऊ? तर एकीचे बळ.